तर जनावरांची जी लागवड असते ती योग्य वेळेत होणं खूप महत्त्वाचं असतं आणि आज आपण बघणार आहोत की म्हैस पालनात हीच लागवडीचा जो प्रॉब्लेम असतो तर तो आपण आज सो सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत की योग्य वेळेत लागवड होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे पूर्ण नियोजन आपण केलं पाहिजे. तर चला आपण आज जाणून घेऊया की याचं सगळं नियोजन कसं करायचं ते. चॅनलवर जर नवीन असतं तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण यांच्यासोबत व्हिडिओ बनवतच आहोत. अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आवडतात किंवा अजून तुम्हाला काय वाटतं की म्हैस पालनात अजून तुम्हाला कशाची माहिती अजून पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न अवश्य करूया. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर दादा मला सांगा की आपण हा प्रॉब्लेम होताना बघतो की लागवडीचे जे प्रॉब्लेम असतात तर ते सहसा आपल्याला होताना दिसतात की लागवड योग्य वेळेत होत नाही. मग ते सुरुवातीपासून आपण त्याच्याकडे लक्ष कशा प्रकारे ठेवलं पाहिजे?
सुरुवातीपासून लक्ष म्हणजे जनावर व्यायल्यापासून सुरुवात होते खरं. व्यायल्यानंतर व्यायल्यानंतर जनावराची वार जी जार असते ती व्यवस्थित पडली पाहिजे. ती जर पडली नाही व्यवस्थित तर पुढील अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागतं शंभर टक्के. आणि जनावराची वार पडली का नाही व्यवस्थित ते झालं पाहिजे. वार पडली व्यवस्थित की समजा नाही पडली वार, चुकून जर काय इन्फेक्शन थोडंसं फार राहत असेल वाराचं तर ते आपल्या लक्षात येतं, कारण ते पांढरी घाण जाणे किंवा वास येणे, लघवी वाटे जाणाऱ्या घाणीचा वास येणे अशा प्रकारच्या हे होतं. आणि त्यामुळे काय होतंय, तुम्ही त्याच्यावर उपचार म्हणून एक पिशवीत औषध भरून घेणे, पिशवी साफ करून घेणे, गोळ्या टाकणे किंवा इंजेक्शनद्वारे औषधं भरते सिमेंटच्या कांडीद्वारे ते करून घेणे. पिशवी साफ झाली तुमची ओके तर एक पंधराव्या दिवसाच्या आसपास जनावर मैला टाकते. आठ ते पंधरा दिवसाच्या आठ ते सोळा दिवसाच्या मध्ये जनावर मैला टाकतं. तो मैला एकदा क्लिअर झाला की तुम्ही जनावराला जंताच्या गोळ्या देणं गरजेचं आहे. पहिल्या जंताच्या गोळ्या दिल्या जनावराला की तुम्ही तिथून नील झाला. एक साधारणतः पंचेचाळीस दिवसामध्ये जनावर पहिला मास दाखवतो. जर त्याची पिशवीची कंडिशन व्यवस्थित असेल तर ते पंचेचाळीस दिवसात पहिला मास दाखवते. अशा वेळी पहिला मास सोडायचा आणि परत एकवीस दिवसानंतर जो दुसरा मास दाखवेल जनावर त्या माजावर वर जनावर भरवून टाकायचं. जनावर भरवताना घ्यायची काळजी, पहिल्यांदा माजाची लक्षणं ओळखायची जनावराची. जनावर चंचल होते, दुधात अपडाऊन करते की आपण अंदाज बांधून चालायचे की जनावर कदाचित माझावर येणार किंवा जनावर आड पाना सोडते, पाना सोडतं जनावर आधीच, म्हणजे आपण पानावतो जनावर त्याच्या आधीच जनावर पानाव, समजा आपला धाराचं टायमिंग तीन चार सहाच असेल तर जनावर तीन चार वाजल्यापासूनच पाना सोडायला सुरुवात करतं. अशा वेळी ओळखायचं की जनावर तीन चार दिवसामध्ये माझावर येणार आहे. जनावर माझावर येताना त्याची तार व्यवस्थित आहे का नाही बघायची. जी तार टाकतं जनावर, सोटा आपण म्हणतो त्याला, ती तार व्यवस्थित अगदी काचेगत पातळ सोटा असेल तर तो माझं पूर्ण म्हणजे जनावर रेडी आहे पूर्णपणे परत गाप जाण्यासाठी.
हं. हं.
अशा वेळी जनावर आले की लगेच माझावर आले की लगेच लागवड करायची नाही, त्याला बारा ते अठरा तास जाऊन द्यायचे, त्याच्यानंतर जनावरांची लागवड करायची.
हं. हं. हं.
समजा संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक बारा तासाच्या पुढं टायमिंग होऊन गेला आहे तर ते मग सहाच्या आसपास लागवड करायची जनावराची.
हं. हं.
तर दुसऱ्या दिवशी तार दाखवत असेल जनावर तर दुसऱ्या दिवशी आणखीन एकदा लागवड करून घ्यायची.
हं. हं.
तर ते शंभर टक्के म्हणजे नव्वद टक्के तरी चान्सेस राहतात की कन्सिव्ह करतंय जनावर.
हं. हं.
दुसरी गोष्ट, जर तुमच्या आठ दहा म्हशी असतील तर तुम्ही बुल ठेवणं फार फायदेशीर ठरतं.
हं.
आता आपण पण एक बुल घेणार आहे, आपलं पण नियोजन आहे, कारण अडचणी येतात अडचणी येतात काय होतं टायमिंग काय काही वेळेस डॉक्टरांचं टायमिंग होत नाही, मॅच होत नाही, अशा गोष्टींच्या अडचणी येतात.
हं. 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 हं.
सिमेंट खराब असणं, ह्या गोष्टी लागवडीला अडचणी करतात.
हं.
बुल असलेलं कधीही चांगलं आहे, काही अडचण नाही.
हं.
चांगला ब्रिडिंग बुल असेल तर एकदम हा धंदा सोपा होऊन जाईल.
हं.
जनावरच्या लागवडीच्या टायमिंगला बारा ते अठरा तास हा काळ जाऊन द्यायचा आणि मग लागवड करायची. जनावर शंभर टक्के राहण्याचे चान्सेस जास्त वाढतात.
योग्य वेळेत लागवड अ, झाल्यामुळे आपल्याला दूध व्यवसायात किती फरक पडतो आणि कसा पडतो?
पहिल्या अडीच ते तीन महिने दोन महिन्यांच्या पुढे ते चार महिन्याच्या मध्ये ह्या कालावधी जर जनावर लागवड झालं तर तुम्हाला ते दूध धंद्याला फायदेशीर आहे, कारण तुमचा ते पाच सहा महिन्याचा कालावधी असतो, पीक पिरियड दुधाचा तो टिकून राहतो.
हं. हं.
परत गाब काळात जनावर सात ते आठ महिने दूध देते, परत आणखी दोन महिने ड्राय गेल्यानंतर परत गाभण परत जनावर वितंय, म्हणजे तुमच्या दोन वेतामधील अंतर कमी झालं तर ते तुमच्या दूध धंद्याला फार फायदेशीर आहे.
हं. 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 हं.
प्लस दोन वेतामधील अंतर कमी झालं तर तुम्हाला अजून एक वासरू संगोपनात एका वासराची ॲडिशनल मदत होते. म्हणजे
हं.
दोन वर्षानंतर तुमचं दुभतं होणं आणि एका वर्षाला प्रत्येक दुभतं होणं ह्यात तुम्हाला वासराचं पण बेनिफिट मिळून जातं.
हं. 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 हं.
अशा गोष्टी होतात. लागवड जनावराचं योग्य झालं तरच ते तुमचा दूध धंदा परवडतो, आणि लागवड समजा लेट झाली तर तुम्ही थोडं थोडं अडचणीत मग तुम्हाला पैशांचा प्रॉब्लेम क्रिएट व्हायला सुरुवात होते.
हां, त्याच्यावरच आपण बोलणार आहोत की योग्य वेळेत लागवड झाल्या ना झाली नाही तर आपल्याला काय प्रॉब्लेम येतात दूध व्यवसायात?
योग्य वेळी लागवड झाली नाही जनावराची तर जनावर काय होते, हळूहळू दुधाला कमी येत जाते परत, आणि तरी पण नाही लागवड झाली ना मग वर्षभर जनावर अंगावर सांभाळायला लागते, बाकड काळ खूप मोठा होतोय आणि पदरचं पैसे खर्च करून तुम्हाला जनावराला सांभाळायला लागते.
हं. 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 हं.
अशा वेळी दूध धंदा तुमचा शंभर टक्के अडचणीत येणार का तर येणार.
तर मला आता शेवटला सांगा की एवढ्या सगळ्यातून तुम्ही काय निष्कर्ष काढाल की दूध व्यवसायात जर लागवड योग्य प्रकारे झाली आणि चांगल्या प्रकारे झाली तर आपल्याला फायदा कसा मिळतो आणि जे तरुण यामध्ये उतरणार असतील त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल याच्याबद्दल?
दूध धंद्याचा पूर्ण बेस हा जनावराच्या लागवडीवर अवलंबून आहे.
हं, हं.
दूध तुमचं सहा लिटरचं पाच लिटर देऊन द्या, काही अडचण येत नाही, एक दोन रुपये तुम्हाला कमी मिळतील.
हं. हं.
पण लागवडी जर तुम्ही लेट झाला तर शंभर टक्के तुम्ही अडचणीत येत आहे.
हं.
लागवड ही व्यवस्थितच झाली पाहिजे, त्यासाठी तुमचं सुरुवातीपासूनचं नियोजन व्यवस्थित पाहिजे.
हं.
जनावरं व्यवस्थित माझावं येतं आहे का, काही इन्फेक्शन सोट्यामध्ये काही इन्फेक्शन येतं आहे, इन्फेक्शन येत असेल तर काय करायला पाहिजे, डॉक्टरांना बोलवून चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्यानं सगळं केलं पाहिजे.
हं. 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 हं.
पिशवीत औषध भरणे म्हणा, जंताच्या गोळ्या वेळच्या वेळ देणे, ह्या सगळ्या गोष्टी, मिनरल मिक्सरचा वापर करणे, आणखीन काय तुम्हाला व्हिटॅमिन ए डी थ्री, फॉस्फरसचा काय सोर्स आणखीन वापरता येतो आहे का त्यात, हे वापरता वापरून जनावर व्यवस्थित लागवडी करणे आणि त्यामुळे तुमचा दूधधंदा फायदेशीर ठरू शकतो.
हं. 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 हं.
नाहीतर मग लागवड जर व्यवस्थित नाही तर मग दूधधंदा तुमचा अडचणी शंभर टक्के येणार.
हं. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण ठरली असेल आणि तुम्हाला समजलं असेल की दूध व्यवसायात, म्हैस पालनात आपल्याला लागवड योग्य वेळेत होणं किती महत्त्वाचं आहे. आणि दादाने आपल्याला संपूर्ण सग संपूर्ण सविस्तररित्या सगळी माहिती सांगितली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला अवश्य सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.